नमस्कार, मी दिव्या लाड स्वागत करते तुमचं माझ्या दिव्य कोकण या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या थंडीच्या दिवसातल्या नवीन व्हिडिओ.
थंडीच्या दिवसात आणि पावसात बरी ना,
हो, गरमी
गरमीच्या दिवसात
कसा बघ झाला ना, सगळं उघडं झाला.
जास्त मग. हा
धग कोण घालत नाही काय गे
तो घातलं का जात
पुढे?
जुगाड
हा
थंडीचा जुगाड. सकाळ पुढे उठान काम करतात.
जाऊन हतरून नाचून बाहेर येऊकच भय दिसत.
<laughs> एकदा उठला का काय नाही,
बाहेर येवकच भंय दिसता.
हा मग एकदा उठल्यानंतर मग काय नाही, उठलं पाच मिनिटं जाऊन पाच मिनिटं जाऊन आता
एकदा तुका काम चालू.
नामून अजून धोरा सोडूक नाही. हा
एकदा उठल्यानंतर.
आणि आता वाजलेले आहेत सकाळचे सात आणि मस्त असा धुक्या पडलेला, धुक्यात हरवलेली सुंदर अशी कोकणातली सकाळ. आणि चिमण्यांचो चिवचिवाट चालू झालेलो हा. आणि ढोरा पण वाड्यातच आहोत, त्यांका पण अजून सोडूक नाही असत, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे त्यांका सोडूक नाही. आणि इथे झालेला आपला सूर्यदेवांचा दर्शन. आणि इथे तुम्ही समोर बघू शकताय धग. कोकणात तुमका प्रत्येक घराच्या समोर धग दिसतलो. आमच्या लहानपणी तर आम्ही सगळी पोरा मिळून आदल्या दिवशी पातरो गोळा करून ठेव आणि सकाळीच उठलो काय धग घालू आणि सगळी जणं धगाक बसू. मस्त असा धुक्या चारी वाटेक पडलेला. आणि आमच्या दादाचं काम इथे चालूच हा. सकाळीच काम केला ना की शरीराक एक ऊर्जा मिळता, मन प्रसन्न होता आणि शरीर दिवसभर ताजा तवाना राहता.
हय तर खळ्यातच ठेवते दादा. हती खळ्यातच ठेवता हती लाकडा.
काय नाही ते आता कसा जेसीबी जायचं ना, निवळ झालं जागा नको, लवकरच लागतं.
हम्म. हम्म, जागा होय बरोबर. हम्म.
मी काय हडे ढकलली काय नाही, मी असले तर वारा नको.
हम्म.
सकाळीच लवकर उठान केलेली कामां ह्या शरीरासाठी उत्तम व्यायाम असा. त्यासाठी वेगळ्या व्यायामशाळेत जाऊची गरज नाही, वॉकिंग पण करूची गरज नाही. आणि आता तुम्ही बघू शकताय कोवळा ऊन पडक सुरुवात झालेली आहे आणि आता हळूहळू धुक्या कमी होता. चला तर मग व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगू विसरा नको तो की व्हिडिओ कसं वाटलं तो. चला तर बाय.